राज्यात सध्या पूर्वमोसमी पावसाने फक्त मे महिन्यामध्येच सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच सध्याच्या जून महिन्यामध्ये सुद्धा दहा हजार पाचशे हेक्टरवरील नुकसान झाले आहे. हे नुकसान अवकाळी पाऊस, वादळी वारे तसेच गारपीट याच्या अतिप्रमाणामुळे झाले आहे. आता याचा फटका त्या त्या भागातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या आत्ताच्या पिकाचे नुकसान तर झालेच आहे, परंतु आता शेतकरी पुढच्या हंगामातील म्हणजेच खरीप हंगामातील येणाऱ्या हंगामातील पिकाचे सुद्धा नुकसान होते की काय या संभ्रमात आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांची आत्तापर्यंत पुढच्या पिकाची पेरणी झालेला असायला हवी होती, परंतु यावर्षी पुढच्या पिकाच्या पेरणीसाठी जो काही उपसा लागतो तो अजूनही आलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या थांबल्या आहेत. अवकाळी पावसामुळे शेती भिजलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जो पेरणीसाठी उपसा लागतो तो अजूनही आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे आता तर नुकसान झालेच आहे, परंतु पुढे जाऊन मागास पेरणीमुळे पुढे जाऊनही नुकसान होते की काय या संभ्रमात सध्या शेतकरी आहे. आताचा शेतकऱ्यांच्या नुकसानीचा एकूण आकडा बघितला तर अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरच्या पुढे गेला आहे. हा आकडा मे ते सतरा जूनपर्यंत कॅल्क्युलेशन प्रमाणे केलेला आकडा आहे. पंचनामे केल्यानुसार मे ते सतरा जूनपर्यंत करण्यात आलेला हा अठ्ठ्याऐंशी हजार हा हेक्टर हा आकडा आहे. यावरती शेतकऱ्यांकडून सतत मागणी होत आहे की खरीपच्या तोंडावर ही नुकसान भरपाई शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुकसान भरपाई येणार का याबद्दल जेव्हा मुख्यमंत्र्यांना विचारले तेव्हा मुख्यमंत्री यांनी सांगितले की आम्ही याच्यावरती एक ते दोन मंत्रिमंडळ बैठका घेतल्या आहेत, पंचनामेसुद्धा चालू केलेले आहेत. पंचनामे झाले की रक्कम आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू असं शेतकऱ्यांना मीडियासमोर म माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. म्हणजे खरीपच्या तोंडावर जी आत्ता झालेली मे ते जूनची nuksan bharpai आहे असे शेतकऱ्यांना ती nuksan bharpai मिळावी असं वारंवार शेतकऱ्यांकडून प्रश्न विचारला जात होते आणि आम्ही याची मंत्रिमंडळ बैक बैठकीत दखल घेतली आहे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. परंतु शेतकऱ्यांकडून वारंवार सांगण्यात येत आहे की लवकर ही भरपाई द्या, आम्हाला हे पीक नाही पुढचे पीक तरी मिळेल, त्यासाठी आम्हाला पुढच्या पिकासाठी लागणारे बी बियाणे खरेदी करायचे करता येतील जर तुम्ही या पिकाची नुकसान भरपाई दिली तर. यावरती मंत्रिमंडळाकडून दोन बैठकी झाल्यानंतर कृषी विभागाकडून जे पंचनामे चालू केले आहेत त्याचा एक अहवालसुद्धा आता समोर आला आहे आणि त्या अहवालानुसार कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झाले याचे कॅल्क्युलेशनसुद्धा केलेलं आहे. आता तर हे किती आहे म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झालं किंवा कोणत्या पिकाचं नुकसान झालं ते आत्ता आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब मात्र नक्की करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन ऑन करून ठेवा म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोच.
या अहवालानुसार बुलढाणा, अमरावती, अहिल्यानगर, नाशिक, अकोला, बीड या जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झालेले आहे आणि ते आहे या जिल्ह्यात भात, मका, भुईमूग, ज्वारी, बाजरी, कांदा, तीळ, मूग, उडीद या पिकांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. आता मे महिन्यात आगामी पावसामुळे शेतकऱ्यांचे जिल्हानिहाय नुकसान झालं आहे त्याचा आढावा घेतला हा दु दहा जूनपर्यंत दहा जूनपर्यंतचा आढावा आहे. किती आहे पाहूयात. पालघर जिल्ह्यात केळी, जांभूळ, आंबा, भात, चिकू या पिकांचे नुकसान होऊन सातशे शहाण्णव हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेले आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्यात आंबा पिकाचे नुकसान होऊन सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंबा पिकाचे नुकसान होऊन आठ हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये आंबा, केळी, कलिंगड, भात, काजू या पिकांचे नुकसान होऊन पाच हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर नाशिकमध्ये बाजरी, मका, आंबा, कांदा, भाजीपाला याचं नुकसान होऊन सहा हजार नऊशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यात सहाशे पंचेचाळीस हेक्टर हेक्टर क्षेत्र हे बाधित झालं आहे बाजरी, मका, कांदा, पपई, केळी या पिकांच्या नुकसानीमुळे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये बाजरी, कांदा, भाजीपाला, चिकू, आंबा या पिकांच्या नुकसानामुळे दहा हजार चौतीस हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर पुणेमध्ये बाजरी, मका, कांदा, भाजीपाला या पिकांचे नुकसान होऊन सहाशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये केळी, आंबा, डाळिंब या पिकांमुळे चार हजार बावीस हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये केळी, आंबा व डाळिंब या पिकांच्या नुकसानामुळे एकशे चार हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये आंबा, डाळिंब, भुईमूग, पपई या पिकांच्या नुकसानामुळे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंच्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित झालं आहे केळी, आंबा, भुईमुग, भाजीपाला या पिकांच्या नुकसानामुळे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये मका, ज्वारी, बाजरी, कांदा, केळी, काकडी, पपई या पिकांच्या नुकसानामुळे चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस हेक्टर पीक जे क्षेत्र आहे ते बाधित झालेलं आहे. त्यानंतर लातूर लातूरमध्ये भाजीपाला, तीळ, मूग, केळी, भुईमूग या पिकांच्या नुकसानीमुळे नऊशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र हे बाधित झाले. त्यानंतर धाराशिव जिल्हा धाराशिव जिल्ह्यामध्ये भाजीपाला, केळी, आंबा, भुईमूग, पपई या पिकांच्या नुकसानामुळे चारशे ऐंशी हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चारशे छप्पन्न हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे भाजीपाला, केळी, आंबा, भुईमूग आणि पपई या पिकांच्या नुकसानीमुळे. तर तुम्हाला समजलं असेल, आत्तापर्यंत मी जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांची आपल्याकडे जेवढी माहिती आली होती त्यानुसार त्या अहवालानुसार तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. राहिलेल्या जिल्ह्यांची जेव्हा माहिती येईल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर केली जाईल. परंतु आतापर्यंत या जिल्ह्यांचे पंचनामे होऊन कोणत्या जिल्ह्यामध्ये किती हेक्टरमध्ये नुकसान झालं आहे, कोणत्या पिकांचं नुकसान झालं आहे याची सर्व जी डिटेल्स माहिती आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून बघितली आहे. सो शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता हीच आहे की या जे हे जे नुकसान झालेलं आहे हेक्टरी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जेवढं जेवढं नुकसान झालं आहे त्याची जी nuksan bharpai आहे ते लगेचच आमच्या खात्यामध्ये जमा करा अशी प्रत्येक शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण शेतकऱ्यांना आता खरीपाच्या तोंडावर पेरण्या सुरू करायच्या आहेत आणि त्यांना पेरण्या सुरू करण्यासाठी जे बी बियाणे आहे त्यांच्यासाठी त्यांना ही nuksan bharpai मिळणे हे खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याची तीच मागणी आहे की आम्हाला ही जी nuksan bharpai आहे ती nuksan bharpai द्या, तर आम्हाला बी बियाणे तर घेऊन ठेवता येतील. शेतीला अजून उपसा आलेला नाही, परंतु तोपर्यंत बी बियाणे तरी घेऊन ठेवता येतील अशी प्रत्येक शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी शेत ज्या पेरण्या आहेत ती सुद्धा मागास होणार आहेत, त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संभ्रमात किंवा पुन्हा एकदा अडचणीत अडकलेला आहे की आम्हाला पुढचं तरी पीक येणार आहे ती आम्हाला व्यवस्थित मिळतं की नाही, कारण मागास पेरणी झाल्यामुळे पुढच्या पिकाला कोणती नुकसान पोचते की काय आणि त्यामुळे आम्हाला पुढचं तरी पीक व्यवस्थित मिळतं का नाही. कारण आता वारंवार शेतकऱ्यांच्या मागण्या वाढत आहेत आणि सरकार त्याची टाळाटाळ करत असल्याचं दिसून येत आहे. कारण शेतकऱ्यांसाठी हा अवकाळी पाऊस असेल किंवा वादळी वारा असेल, गारांचा पाऊस असेल, हा शेतकऱ्यांसाठी एक मोठा धोका आहे. कारण शेतकऱ्यांचे जे जे काही पीक आलेलं आहे ते यामध्ये पूर्णपणे त्याची बरबादी होऊन जात आहे, नुकसान होऊन जात आहे आणि त्यामुळे शेतकरी वारंवार नुकसान भरपाईचा मागणी करत आहे. आणि हीच nuksan bharpai शासनाने लवकर द्यावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट्समध्ये सांगा, आम्हाला nuksan bharpai लवकरात लवकर हवी आहे. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.